विहीर खोदण्याचा प्रस्ताव मंजूर करून पंचायत समितीकडे पाठवण्यासाठी जामखेड तालुक्यातील वाघा ग्रामपंचायतचा ग्रामसेवक आणि प्राध्यापक असलेल्या एका व्यक्तीने 15,000च्या लाचेची मागणी केली. बुधवारी 28 फेब्रुवारीला सदर प्राध्यापकाला लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. तसेच ग्रामसेवकालाही अटक करण्यात आली. ग्रामसेवक नेताजी शिवाजी भाबड, वय 50, राहणार भोरे मिस्त्री यांची रूम, तपनेश्वर रोड, जामखेड आणि प्राध्यापक शामराव माणिकराव बारसकर, वय 53, राहणार वाघा, पोस्ट नान्नज, तालुका जामखेड अशी आरोपींची नावे आहेत. तक्रारदार यांच्या पत्नीच्या नावाने वाघा येथे 2 हेक्टर क्षेत्र असून या क्षेत्रावर महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक जलसिंचन विहीर खोदण्याकरता त्यांनी प्रस्ताव ग्रामपंचायत वाघा येथे सादर केला. हा प्रस्ताव मंजूर करून पंचायत समिती येथे पाठवण्यासाठी लाच मागण्यात आली होती. 22 आणि 23 फेब्रुवारी रोजी लाच मागणी पडताळणी होऊन बुधवारी सापळा कारवाई करण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक प्रवीण लोखंडे, निरीक्षक राजू आल्हाट, शरद गोरडे यांच्या पथकाने ही कारवाई केली.
यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.